मराठा आरक्षणासाठी मुंबईत लाखोंच्या संख्येने एकवटलेल्या आंदोलकांच्या लढ्याला यश मिळालं असं वाटत असतानाच एका नव्या वादानं आता राजकीय वर्तुळात खळबळ उडवली. राज्य सरकारने मराठवाड्यातील मराठ्यांना Kunbi प्रमाणपत्र देण्यासाठी Hyderabad Gazette लागू करण्याचा घेतलेला निर्णय आणि त्या संदर्भातील जी आर हा फसवणूक असल्याचा गंभीर आरोप Vanchit Bahujan Aghadi चे नेते Prakash Ambedkar यांनी केलाय. होय, सर्वोच्च न्यायालयाचा दाखला देत आंबेडकरांनी सरकारच्या या निर्णयाला बेकायदेशीर ठरवत मराठा समाजासह आंदोलक मनोज जरांगे पाटलांची फसवणूक झाल्याचा दावा केलाय. परिणामी प्रकाश आंबेडकरांच्या या आरोपांमुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. त्यामुळे Prakash Ambedkar नेमकं काय म्हणालेत आणि हा वाद नेमका आहे तरी काय, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मराठवाड्यातील मराठा समाजातील व्यक्तीला Kunbi प्रमाणपत्र मिळावं यासाठी राज्य सरकारने Hyderabad Gazette लागू करण्याचा निर्णय घेतलाय. या गॅझेटमधील नोंदींनुसार आता स्थानिक पातळीवर एक समिती स्थापन करण्यात येणार आहे. या समितीद्वारे अर्जदार मराठा व्यक्ती Kunbi असल्यास प्रमाणपत्र मिळण्यास पात्र आहे की नाही हे ठरवलं जाईल. दरम्यान सरकारच्या या जी आर मध्ये वेगळे काहीही नाहीये. सरकारने जरांगे यांची फसवणूक केलेली आहे असा दावा आता राजकीय वर्तुळात केला जातोय. खुद्द मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या काही व्यक्तींनीही तसा दावा केला आणि असं असतानाच आता Vanchit Bahujan Aghadi चे प्रमुख Prakash Ambedkar यांनी थेट सर्वोच्च न्यायालयाचा दाखला देत मोठं विधान केलंय. त्यांनी मराठा समाजाला फसवण्यात आल्याचं म्हटलंय. Prakash Ambedkar नेमकं काय म्हणालेत आपण ते जाणून घेऊया. Prakash Ambedkar यांनी काल पत्रकार परिषद घेतली. मनोज जरांगे यांच्या उपोषणानंतर सरकारने काढलेल्या शासन निर्णयावर बोलताना त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा संदर्भ दिला. सर्वोच्च न्यायालयाने सर्वच मराठा हे Kunbi आहेत असं सरसकट ग्राह्य धरता येत नाही असं सांगितलेलं आहे. म्हणूनच भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत जो निर्णय घेतलाय तो फसवणार आहे असा थेट आरोप Prakash Ambedkar यांनी केलाय.
निर्णया निर्णयाप्रमाणे सर्वच मराठा समाजाला Kunbi संबोधिता येत नाही. त्याच्या अगोदरच्या पॅराग्राफमध्ये Kunbi ही काही जात नाही, तर Kunbi हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेलं आहे.
हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्कामोर्तब त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही Kunbi आहेत असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही. आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे, फसवणारा आहे. त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही फसवलंय, गंडवलेलं आहे. जस्टिस शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं, फसवलेलं आहे. जरांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते, त्यांना असताना फसवलेलं आहे, गंडवलेलं आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना Kunbi म्हणून आपल्याला संबोधता येत नाही, त्यावेळेस या हा जी आर बेकायदेशीर आहे, कायद्याला धरून नाही, एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे.
त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी दिलेल्या सर्वोच्च न्यायालयाचा संदर्भ नेमका काय आहे हे आपण व्यवस्थित समजून घेऊया. Prakash Ambedkar यांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार तेवीस साली Mumbai उच्च न्यायालयाने निर्णय दिला होता. या निर्णयाच्या पॅरेग्राफ तेरा मध्ये असं नमूद केलंय की या निर्णयाप्रमाणे सर्वच मराठा समाजाला Kunbi संबोधता येत नाही. तसेच Kunbi ही जात नाहीये तर हा व्यवसाय आहे. जो जी आर काढला तो फसवणार आहे. हा जी आर बेकायदेशीर आहे, तो कायद्याच्या विरोधात आहे. मराठा समाज जो आनंद व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असा दावा Prakash Ambedkar यांनी केला. भाजपाने या लोकांना फसवलं का याचा खुलासा करावा असं आव्हानही यावेळी प्रकाश आंबेडकरांनी दिलंय. दुसरीकडे शासनाच्या या जी आर मुळे ओबीसी समाज नाराज झाला असून ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देण्यात येत असल्याचं काहींचं म्हणणं आहे. त्यामुळे ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळ बैठकीलाही दांडी मारत आपली नाराजी व्यक्त केली होती. मात्र छगन भुजबळ हे नाराज नाहीत, मी त्यांना आश्वस्त केलंय आणि हा सरकारचा सरसकट जी आर नाहीये, हा पुराव्यांचा जी आर आहे आणि कोणाचंच काढून कोणाला देणार नाही, दोन समाजाला एकमेकांसमोर कधी आणणार नाही असं मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी म्हटलंय. त्यामुळे सरसकटचा संभ्रम आता निर्माण झालाय. दरम्यान आता Prakash Ambedkar यांच्या या दाव्यानंतर आणि मुख्यमंत्री फडणवीसांच्या स्पष्टोक्तीनंतर आता मराठा आंदोलक मनोज जरांगे नेमकी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.